राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बारामतीनंतर सांगलीत प्रचाराला पोहोचले. काही महिन्यापूर्वी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची कोल्हापुरातील शिवसेनेच्या कार्यक्रमात भेट घेण्याचा प्रयत्न केलेला, परंतु शिंदे तिथे न आल्याने भिडे माघारी फिरले होते. आता भिडेंना थेट देवेंद्र फडणवीस यांना गाठत त्यांची भेट घेतली. लोकसभा निवडणूक असल्याने फडणवीस त्या त्या ठिकाणच्या लोकांना, नेत्यांना भेटत आहेत. सांगलीला फडणवीस अजित पवारांसह हेलिकॉप्टरने आले होते. हे दोघे कोल्हापूर विमानतळावर येणार असल्याचे कळताच भिडे यांनी तेथे उपस्थिती लावली. फडणवीस हेलिकॉप्टरमधून उतरल्यावर भिडेंना त्यांची भेट घेतली. काही वेळ चर्चा झाल्यानंतर फडणवीस तिथून निघाले. यावेळी भिडे फडणवीसांच्या कानात काहीतरी सांगत होते. ही चर्चा नेमकी काय झाली हे समजू शकलेले नाही. सांगलीचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यासाठी फडणवीस यांनी अजित पवार आले होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.